नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभप्रभात my YouTube family, welcome to back. तर आता पुढलं सूत्रसंचालन आम्ही दोघंही आज गप बसणार आहे आणि पूर्ण सूत्रसंचालन आमचे माजी कारखान्याचे व्हाईस चेअरमन माझी प्रियंका सोमनाथ वाघमारे यांच्याकडे मी सोपवत आहे. तरी त्यांनी प्रस्ताव करावा अशी मी आपल्या यूट्यूबच्या फॅमिलीच्या वतीने त्यांना विनंती करतो. तरी ए तसं नसतंय, स्टेजवर आले येडपाट येडा खुळा इकडे छबीना पुढं.
काय पण म्हणतोय.
कसलं छबीना बाई, इथं ये पुढं, तिथं भाषण दे थोडं.
हा.
तुम्हाला.
तिथं तिथं बोल थोडं, बोल ताईच्या चॅनेलला बोल.
हम्म, द्या, चला.
बोला की.
नाही, तू बोलल्याने लगेच व्हिडिओ वर येईन आणि ताई लगेच तुला सांगतो तुझ्यापेक्षा भारी ड्रेस घालून ह्याच भीती होय तुला का माडीच बांधून हा.
बरं चला, सांगा आपला विषय.
ताई काय म्हणती माहिती आहे का? तर आज स्पष्ट बोलतो मी. ताई मला म्हणली की पाहुड्या तुझ्यापाशी आल्यानंतर इथं जेवढ्या मला सुविधा भेटत्यात, जेवढं मला करमून जातं, खाल्ल्या घरी मला करमत नाही र.
हम्म. हम्म. हा.
मी म्हणलं ताई तुला कस काय करमत नाही, आई पण अशी अधून मधून <laughs> एका झटका आल्यावर म्हणती, म्हणलं तू पण तसंच करायला लागला.
हम्म. हा.
म्हणली मग मी तिच्याच पोटची आहे म्हणली. म्हणली लेक कोणाची या?
हा.
म्हणलं खरंय. काय काय तुला काय वाटतं बघ ना म्हणले, खाली घरी गेलंय पाणता त्या म्हणले सारखं शूटिंग, ऑफिस, फोन, एडिटिंग आणि ती ही स्क्रिप्ट लिही, ती स्क्रिप्ट लिही, इकडं जायचं तिकडं, त्याला बळच वेळ पणता त्या थांबताय माझं एवढं होते. अरे पणता ते इकडं थांबताय, जेव्हा त्याला वेळ भेटन तेव्हा. बावड्या तू म्हणली नुसतं रिकामा टेकडाच आहे म्हणली, 24 तास कुत्र्यान पडून असतंय म्हणली.
काय काय पण म्हणतोय.
तिथं पाय तवा हिडो नुसतं असा कॅमेरा काढूस तर लय भावड्या नटून आला आणि बोलताय काय बोल, अरे भावड्या थांब, अरे बाबा मी कॉल करते दाजीला. नाही मला वाटलं व्हिडिओ काढते काय की. ताईचं असं आहे बघा, तुम्हाला सांगतो, ती म्हणती इथं आलं ना वायफाय आहे.
हम्म.
प्रियंका पण कधी पण लगे किचनमध्ये बसूनच असते.
हं.
काय नाही पोरं येते ती, मग इथं काय मला तुला सांगतो काहीच वाटत नाही.
हं. हम्म.
मग पांडू तात्या एवढा काय त्याने माणूस की सोली मला कळा नाही. अगं म्हटलं ते असं कामात फिमात हे ते.
हं.
आणि तिकडं तुम्हाला सांगतो खाल्ल्या घरी गेले की तिथं म्हणत होते <clears throat> काय ते बावड्या व्हिडिओ मध्ये बोलतोय आणि काय मला तर आता कॅमेरा पण बंद करता येत नाही.
हं.
आता बोलले टाकू का नको, मी 4 दिवस ब्लॉग तसा ठेवत असते ते, मग चौथ्या दिवशी टाकते विचार करून बरं जाऊ द्या.
म्हणजे त्या पाणतात्याला मी म्हणते.
हा की बाबा बावड्या तर कॅमेरा काढा मग असं बोलायला चालू करतो.
हा. हा.
तुझ्यासारखं कोण बोलत नाही पाणता. तू कसं माणुसकीला धरून परत सुरळीत बोलतो, घरचा विषय जास्त काढत नाही, तुझ्या पुरतं तेवढं बोलतो. मग मला काय वाटत नाही, मी निम्या रातचं झोपेत म्हणलं तरी डन करते, टाकते, पब्लिक करते. पण बावड्याचं मी दिवसा सुद्धा बिहा वाटतं, आज टाकू का नको. मी चार वेळा दाजीला म्हणते, होय हो दाजी, हे सोमा तात्या असा बोलला, ह्यात टाकू का? दाजी म्हणतात, बागाड्या तुमचं तुम्ही ते बहीण भाऊ शिटे असं हाय, मामा तुझा असा बोलला, टाकू का ग? माझं मी स्वतःला विचारते, टाकू नको. मी चार वेळा मग बावड्याला ते "आ, टाक अगं ताय तिकडं, लोकांचा विचार करू नको." मग मी टाकतो. म्हणलं एवढं मला भ्या पडतं त्या व्हिडिओचं. तिथं गेलं तसंच बोलते. परत आईपाशी जाते, आईला म्हणते, आहे ती म्हणते तुझ्यासारखं मला माया कोणच करत नाही.
हम्म.
हा आपा अलीकडे माझ्याकडे लक्षच द्याय नाही तर.
हा.
आणि आपाचा पगार झाला की आपाला म्हणते, आपा आईला काय कमी पडलं या का, मी इथं बारामती आलेलं भगवान आहे. आपा म्हणलं काय झालं? नाही तिच्या तीच नादात आहे, बोला नाही चाला नाही. तेव्हा तिकडं अशी इथं माझ्याकडे आली, पूजापाशी आली, पूजाला म्हणली तू कशी मन मोकळं मला म्हणते ताई माझं कपाट म्हणजे तुमचंच आहे, पण चावी देत नाही.
हा.
आणि प्रियंका मग अशी पूजा करते आणि तुझं चावी पण देते आणि कपाट पण उघडं असतंय, अंगावचं पण काढून देते.
हा.
हा, अशा मला दोन्ही पण काय भावजया भेटले असतं तर अजून किती भारी झालं असतं का.
भावजया. हा.
मग हे म्हणली मी पूजा कशाला बाया कोलन फिल तिला करते अजून भांडणाचा कण म्हणली उगं काहीतरी तू लावते म्हणली काहीतरी. म्हणले नाही तुम्ही म्हणताय तर कशाला राहू दे बाया, मग माझ्या पण तोंडात राहत नाही बाया माणसाच्या पोटात कायच राहत नाही.
पोटात.
गेलं ना बडबड चालू केली मग काय सांगन ती सांगता येत नाही.
म्हणजे तुला म्हणायचंय मी आई पशी एक म्हणते आपण पशी याच्याबद्दल त्याला त्याच्यावर.
आणि तिकडं पूजाकडे गेलं की म्हणती बया प्रियंका मस्त काय पण मस्त देती, पण मला वाटत नाही मनापासून देत असं.
हा. हम्म. मोकळ्या मोकळ्या मनाने देते.
तिचं नाकन डोळं बघून तर मग नवऱ्याला तिच्या म्हणलं सोमा बावड्याला, होय रे तुझी बाईक नाही ताय ती दुखतंय तिचं.
हं,
अरे कसं आयुष्याला आलं का तुझं दुखणं, सारखं दुखतच असतंय, कशावर तरी घालतो दुखण्या आणि ती बारीक तोंड केलं असं म्हणतो.
हं,
काय माहित कोणा पोटातलं सांगते अहो. हे असं ताय म्हणली बघा तुम्हाला सांग.
मला काढ. मी म्हणली.
म्हणून मी आज स्पष्ट बोलतो.
हं.
हा, इकडे आले की मला म्हणती बावड्या
नाही.
तुझ्यासारखा पडील माणूस कोण नाही.
अयो.
म्हणजे कसा मन मोकळा, म्हणजे असं वेळ देणारा.
हं,
त्याला काय त्याच्या आयुष्याला युट्यूब आणलंय पांडू तात्याच्या, ते वेळ तरी देतो का?
हं,
सारखं पळापळत असतंय.
हं.
बोल की तू पण थोडं भाषण दे.
ए, पण मी काय म्हणते, आज तुझ्या डोक्यात हे कुठनं आलं या? हा.
ते नको मग युट्यूब फॅमिली वेगळं काहीतरी बघायला.
नाही, वेगळं बघायला पाहिजे, पण मी काय
का रोज समजा आपलं रिअल आहे ती सांगायचं, बहीण भाऊ आम्ही व्यवस्थित, बायको ही समजी पोरं फिर सांगाव का नाही काय तर ही परंपरा आहे आपल्या महाराष्ट्राची, जपली पाहिजेत मित्रांनो.
इकडची तिकडं, तिकडची इकडे, ह्याला एक त्याला एक.
लावा लावी केल्याशिवाय जग चालायचं कसं?
हा. चाडे लावल्याशिवाय कसं?
त्या गल्लीतलं ह्या गल्लीत कसं कळायचं, ह्या गल्लीतलं तिथं कुठतरी कुणीतरी चाडी आज कोणाच तरी काय कारण नाही सांगितलं तरी तर हरवल्याने वाटन ना माणसाला.
हा. मी काल एक व्हिडिओ बघितला होता, थोडासा शॉर्ट व्हिडिओ, चाड्या लावायचा. ती मला वाटतं ह्याने पण बघितलाय वाटतंय, त्याच्यामुळे हे आता
कॉम्प्युटरवरती रावधून लावलं होतं ते व्हिडिओ.
नाही नाही नाही, मी मोबाईलला
हो की काय म्हणते, मी कॉम्प्युटर तास घेणार आहे आता. मग
नाही, म्हणजे मागच्या 5 दिवसात राधू पण बघत ह्यांनी नव्हतं इथं तेव्हा.
नाही, मी काल बघितलाय. हा.
आलता का
व्हिडिओ ना ते चाड्या लावायचा, मी त्याच्यामुळे परंपरा म्हणजे वादाच्या संवादात का होईना एकामेकाला
त्याची आई लाडू देते, ननंद खाऊन
बघितलाय मी पण
बोलतेत हाय ना,
काढते सगळं.
बघितलं ती पण लय दिवस झालं बघितलेला, ती का आता नाही.
त्याच्यामुळे तुझ्या डोक्यात आलंय वाटतंय ती. होय, मग तुझ्या डोक्यात कस काय आलं ही?
मी आपलं बहीण भावात प्रेम राहावं गत आहे म्हणून बोलतो मी बिंबीच्या देठापासून एवढून.
होय,
बाकी मला काय काय मी भांडणं लावतोय होय तेव्हा प्रेमापोटी बोललो.
नाही ना, काय बोलला?
हीच की आपलं भावबंधन एक राहावं, ही ती ही अशी परंपरा तुमच्या घरात होत नसलं तर चालू करा आजपासून.
हं.
हा चालू करा हो, त्याशिवाय मजा नाही जीवनात.
इकडे एक तिकडे एक. भावड्याकडे आलं की तात्याबद्दल वाईट सांगायचं आणि ह्याला चांगलं बोलायचं, तिकडे गेलं की त्याच्याबद्दल चांगलं बोलायचं आणि ह्याच्याबद्दल वाईट सांगायचं, हाय ना?
दुर्गा तोंडात नको घालू ते.
ती चालू राहिले पाहिजे ताई, त्याशिवाय भावा बहिणी तर प्रेम कसं वाढणार?
नको.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
डुकी नाही फुटली तर ती पोलिसांचा हप्ता कसं येडपाट.
अयो, ए, गप्प आहे.
पोलीस भरत्या कशा निघायच्या, गरिबाई पोट कशी भरायची? आज दारुड्यानी तर दारू नाही प्याला तर दारू विकणाऱ्याचं तुला सांगतो मला अंगलोटीन का नाही, त्याचा परपंच कसा चालायचा, चलन का नाही?
हं. त्याचा प्रपंच चलन आणि पेत्यात त्यांचा मोडन, हाय का नाही?
कसं मोडन बरं?
मग
येडपट काय तुला सांगतो, पण पेताड्याला नेहमी जरी ती नशेत असला तरी त्याला दुसऱ्याची काळजी असते. आता त्याला म्हणलं का प्याला, मग तर मी आज नाही गेलं तर त्याची एक बॉटल कमी झाली म्हणजे त्याचं किती नुकसानी झाली.
हा,
त्या लेकर बाळ त्याच्यावर तर त्या अशा त्यांनी लेकरांचं तर ऍडमिशन मोठं ठरवलं असलं तर बरोबर आहे नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे. हा.
हा
तिला काय झालं?
तसलं काय मध्येच वाया करायचं.
ती सकाळपासून हसतीच या, जसा तू हसतोय सकाळपासून ही विचार
इकडे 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 चल
तसं मला सांगा, आपल्या घरामध्ये तर भांडणं नाही झाल्यानंतर पोलिसांना फुकट पगार मला परवडत नाही द्यायला.
करून हसतोय व्हिडिओ बनवायला.
तिकडे दुर्गा इकडे.
शासनाचा पैसा म्हणजे आमचा GST मधनं गेला, कर फेर लागू केलेलं, दंड फिंड आकारलेलं, हीच पैसा आहे आमचा. तर पोलिसांना सुद्धा
झोपली खाली.
तक्रार गेल्या पाहिजेत, त्यांचा पगार वाढला पाहिजे.
अग बघ तिला.
जर लय भांडणं फिरणं असे आंदोलन सारखं मोठं मोठं गुन्हा फिरणं झालं तर पोलिस वाढली की भरत्या निघत्यात. आज अकॅडमी एवढ्या चालल्या पाहिजेत. अकॅडमी कशासाठी चालतात? पोलीस भरतीसाठी.
माझे बाबू, माझे बाबू.
बरं ती पोलीस भरतीचं पोलिसाचं जाऊ दे, आपलं काय का कशावरनं तुझ्या डोक्यात ही विषयाला सांग.
विषय होय.
कोण काय करतंय किचन मध्ये राजू?
हा.
मलाच माहित नाही, असं बोलत बोलत मी बोलत जातो.
होय, त्याच्या चॅनेलला व्हिडिओ बनवला ताईने तिळाचं लाडू आणलं, मला दिलं. प्रियंकाला एक सांगते, मला एक सांगते, आमच्या दोघा नवरा बायकोत भांडणं लावते.
पण चाललं पाहिजेत मित्रांनो. मी काय म्हणतोय, घरात कोणतरी चाडबुचकं पाहिजेत, गावात एखादा पेताडा पाहिजेत, त्याशिवाय गावाला रंग नाही किंवा गाव असल्यासारखं वाटत नाही. गावात देऊळ असतं, तसं देवळामुळं गावाला शोभा, विद्यार्थ्यामुळं शाळेला शोभा आणि हेडमास्टरमुळं त्या पोरांना शोभा असते. तसंच एक काम आहे की गावामध्ये एखादं चाडबुचकं असल्याशिवाय गावाला रंग येत नाही. ह्या गल्लीतला कालवा त्या गल्लीत येत नाही. <laughs> हे पाहिजेत. जर ही मला वाटतं कुठंतरी महाग पडायला लागलंय, मोडायला लागलंय, म्हणून आजचा ब्लॉग खास गरजेचा होता आणि चालू काळाची गरज आहे मला वाटतंय, म्हणून बोलणं हे गरजेचं आहे.
हा. हा.
तर मित्र, मी देखणं दिसतो का हो?
लय भारी, एकच नंबर.
हे माझा भांग फिंग आयला केस माझे तुम्हाला
देखना दिसतो का?
नाही, तुमचं तुम्हालाच म्हणतोय.
आयला आयला देखणं
असं कोणी पण ते संकट हाणल्या, दाढी दाढी केल्या, मिशा कापल्या.
अरे दाढी इकडे बघ, पहिल्यापासून माणसाचं नाका डोळ्याने देखणं पाहिजेत.
बराबर.
बाकी केस कशी असो, दाढी असो, नाही तर कसं असू द्या, नाहीतर एकदा असं असं तर नाही ना. नाका डोळ्याने माणूस देखणं पाहिजेत आणि नाका डोळ्यापेक्षा मनाने माणूस प्रेमळ पाहिजे, देखणा पाहिजेत, सुंदर पाहिजेत. अजून काय पाहिजे तेव्हा? हा बघ माझी बायको, बोल की थोडं बोल की.
अयो अयो, छान दिसताय, छान दिसताय.
माझ्या बहिणीचा व्हिडिओ हित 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 छान दिसतंय.
हिरो असल्याने दिसताय.
हित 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 सांग, हिथं माझी बहिणीचा ब्लॉग चलाव, तिला चार पैसे यावत, वर जाव असं तुला.
हा. वर कुठं, वर कुठं जाव?
अगं प्रगती प्रगती,
चॅनल वर जावा.
हा.
जसं की देवळामध्ये गेल्यावर मला तिथं आरती, ज्योती, शांती, पूजा, सुकन्या काय ती म्हणतात, प्रसन्नता, ही अशा काय गोष्टी
आला का?
चल बाळा.
भेटतात, ती भेटाव्यात.
चल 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 चल.
होय.
हा, देवळात गेल्यानंतर मनाला.
माझ्या बाबूला कपडे घालायचे आम्हाला.
सगळ्या.